नायकवडीज ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या डॉक्टर सलीम उर्दू हायस्कूलचे सृष्टी शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा नीलम महादेव दबडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला व प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहानं साजरा नायकवडीज ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स अल अमीन एज्युकेशन सोसायटी संचलित डॉक्टर सलीम उर्दू हायस्कूल व उर्दू प्राथमिक शाळा मिरज मिरजच्या प्रांगणात आज शुक्रवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शहात्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सौ नीलम महादेव दबडे अध्यक्ष सृष्टी शिक्षण संस्था सांगली उपस्थित होते कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री महादेव दादा दबडे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र होते याप्रसंगी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले या प्रसंगी प्राथमिक शाळेतील मुला मुलींनी पण नृत्य सादर केले व हायस्कूलच्या मुलींनी देशभक्ती गायन सादर केले या प्रसंगी डॉक्टर श्री वाईज मोमिन सर उर्दू प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक इस्माईल मुजावर सर व सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री आसिफ तांबोळी सर यांनी केले कार्यक्रमाचा आभार श्री इनायतुल्लाह मुल्ला सर यांनी मानले